तर नमस्कार मित्रांनो, जसं की आपण आता जो आहे ना ते गाडी भरायला जे आहे ना ते निघालोय. बाकी आपली गाडी जी आहे ना ते ओडिसा राहुल घाट जो आहे ना तिथं आपल्या गाडीला ट्रिप लागलेली उमराण्यावरनं. तर आपण इथून आता जे आहे ना ते उमराण्याला भरायला चाललेलो आहे आणि गाडीचं जे आता डिझेल वगैरे आपण सर्व फुल करू. त्यानंतर जे आपण मनमाडवरून निघणार आहे उमराण्यासाठी आणि उमराण्यावरून जे आपण डायरेक्ट राहुल घाटला जे आहे ना ते जाणार आहे. बाकी टोटल किलोमीटर जे आहे ना आपलं कमीत कमी 1400 किलोमीटरचा जो आहे ना आपला वन साईड जो आहे तो रन आहे. तर एवढा पूर्ण व्हिडिओ जो आहे तो एक ब्लॉगमध्ये तरी शूट होणार नाही. सो 2-3 व्हिडिओ होतील तसेच ब्लॉगिंगचे. बाकी पूर्ण जे ना ते ट्रिप बघण्यासाठी लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बाकी पूर्ण ट्रिपला आहे ना फुल मजा येणार आहे, फुल धमाल. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बाकी तुमच्या मित्रांपर्यंत जे ते व्हिडिओ शेअर करून द्या.
Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit, fuck the drama. Keep it coming, I'ma send you to your mama. Mr. Whip, quick, clip, get the guns out. Dropping bodies in the place till the sun's out. Can't fuck with me, so don't even try. 'Cause when the bullets fly, I'm the last one to die.
तर नमस्कार मित्रांनो, बाकी खायचं सामान जे ना ते संपलं होतं आपलं. तर थोडं बाजार करायचा होता, तर आपण आलो बाहेर गेलो होतो, थोडं दुकान लागले होते, तर थोडं सामान घेतलं खायला. बाकी आपण उमऱ्याला येऊन आहे ना आता 1 तास झाला आहे लगभग, पण अजून काय गाडी भरलेली नाही. तर तुम्ही समोर बघू शकता तिकडं आपली गाडी जे लावलेली आहे, आपण काटा बिटा करून आहे ना गाडी लावली. तर बघू किती वेळ लागतो अजून. बाकी तोपर्यंत जेवायला आहे ना बनवून घेऊ, त्याच्यानंतर बघू भरायला किती वेळ लागतो काय नाही का. चला तर आता आपण चाललोय गाडीकडं, जेवण बिवण बनवू, बघू अजून किती वेळ लागेल. तर मित्रांनो गाडी जी आहे ना आपण आता भरायला लावलेली आहे. तर जस्ट भरायला लावली म्हणजे अजून काय भरायला जे आहे ना ते सुरुवात केलेली नाही. बाकी भरता येते आता गाडी.
काय टाकायचं कागद खाली?
हा नाही हो, खाली काल कागद भरा डायरेक्ट.
कागद आहे खाली.
हा नाही नाही. तर आता लोडिंग चालू होईल, तर तोपर्यंत आपण जे आहे ते जेवण करून घेऊ.
तर मित्रांनो, आता मस्तपैकी जेवण करू, तोपर्यंत जे आपली गाडी पण जे ना ते लोडिंग होईल. तर जेवण बिवण करू, त्याच्यानंतर मागं जाऊन बघू आपण किती गाडी जी आहे ते लोडिंग झालेली आहे. त्याच्यानंतर लोडिंग करून काटा करू आणि जो आहे तो आपला रूट चालू. तर मित्रांनो, लोडिंग जे आहे ना ते अर्धी गाडी झालेली आहे. आपलं जे आहे ना जेवण चालू होतं तोपर्यंत जे आहे ना भावांनी अर्धी गाडी लोडिंग करून टाकली. बाकी अजून माल आहे इकडं काही आणि तिकडं पुढं पण अजून जे आहे ना ते माल आहे. तर बॉडीच्या वरती ना म्हणजे दोन गोण्या वर गेलेल्या आहे बॉडीपासून. तर जास्त काय हाईट नाही गाडीची. बाकी आता लोडिंग होऊन जाईल, म्हणजे अर्धा एक तासामध्ये ना प्रॉपर गाडी लोडिंग होऊन जाईल. बाकी अर्धी गाडी जी आहे आता मधल्या भत्त्यापर्यंत जे आहे ना ते गाडी आलेली आहे. तर बघू अजून किती वेळ लागतो काय. तर मित्रांनो, आता गाडी आपण जे आहे ना ते भरून काढली. बाकी आता काटा करून बघू नेमकं किती माल म्हणजे एक्स्ट्रा आहे किंवा कमी आहे. जर कमी असला तर आपण जे ते अजून माल लोडिंग करू, बाकी जास्त असला तर मग जे ते माल उतरवून घेऊ. बाकी आता काटा बिटा करू, फायनल झाल्यानंतर जे आपण रस्सी बिस्सी मारून जे ते निघणार इकडून. तर मित्रांनो, 10 एक गोणे जे आहे ना माल कमी आलाय, म्हणजे 300 400 400 किलो माल जो आहे ना तो कमी आला आहे. तर 10 एक गोणे अजून लोड करू आणि मग काटा बिटा करून जे आपण रस्सी मारून घेऊ गाडीला. तर मित्रांनो, आता रस्सी बिस्सी मारून एकदम गाडी कंप्लीट केली. आता काटा बिटा करू आणि निघू आपण लगेच. तर मित्रांनो, आता काटा बिटा झालाय, बाकी गाडी पण लोडिंग आपली झालेली आहे. आपण आता निघणार आहे. तर निघू इथून. इथून आता रूटला लागू आपण. जे ना आता इथून डायरेक्ट म्हणजे समृद्धीने जाणार डायरेक्ट टापोटाप. तर तुम्हाला आता पुढं रूट दाखवतो मी कसं काय आपला. बाकीचा जो ब्लॉग आहे ना आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊ, कारण की एक व्हिडिओ जो आहे तो जास्त मोठा होऊन जाईल. सो नेक्स्ट व्हिडिओ बघण्यासाठी जे आहे ना आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या आणि व्हिडिओ शेअर देखील करून द्या. तर चला भेटूया पुढं.
लाईट बाकी नाही खास मॅच.
तर मित्रांनो, आता उमराण्यावरून आपण निघालोय.
बोला की लखन बोला जाय रे.
इथून आता हायवे किती लांब आहे मामा इथून?
इथून 20 आणि 25, 45, 45 आणि गडीभर 35 धरा.
30 किलोमीटर. तर मित्रांनो, अजून इकडून 30 किलोमीटर जे हायवे, त्याच्यानंतर जे ते मग नॉनस्टॉप चालू आपण फुल नाईट. तर आता डायरेक्ट हायवेवरतीच भेटू आपण. तर मित्रांनो, आपण आता मनमाड येवला हायवेला आहे ना लागलेलो आहे. तर इथून किती येईल मा समृद्धी?
समृद्धी रोड 65 किलोमीटर, 65.
तर मित्रांनो, 60-65 किलोमीटर आहे इथून समृद्धी हायवे. इथून आपण डायरेक्ट आता समृद्धी हायवे पकडून जे आहे ना डायरेक्ट टापोटाप चालणार आहे. बाकी व्हिडिओ जो आहे ना तो पूर्ण ट्रिपचा एक व्हिडिओ जर बनवला तर तो जास्त मोठा होऊन जाईल. तर नेक्स्ट पार्ट आपण जो आहे ना तो या ट्रिपचा बनवणार आहे. बाकी चॅनलला जे आहे ना ते सबस्क्राईब करून घ्या नेक्स्ट पार्ट बघण्यासाठी आणि व्हिडिओ जो आहे तो शेअर करा, सपोर्ट करा. धन्यवाद.